डीकेटीई टेक्स्टाईलचे 100% कॅम्पस प्लेसमेंट्स. इचलकरंजी येथील डीकेटीई संस्थेतील टेक्स्टाईल विभागात शैक्षणिक वर्ष 2016-17 मध्ये विद्यार्थ्यांना 100% प्लेसमेंट देऊन गेली 29 वर्षाची अखंड परंपरा यावर्षी कायम ठेवली आहे. या शैक्षणिक वर्षात टेक्स्टाईलच्या एकूण 68 कंपन्या कॅम्पस प्लेसमेंटसाठी इंटरव्ह्यूसाठी आल्या होत्या व एकूण 226 टेक्स्टाईल विद्यार्थ्यांची प्लेसमेंटसाठी निवड केली गेली. या प्लेसमेंटचे वैशिष्ट्य म्हणजे 17 विद्यार्थ्यांना दोन दोन कंपन्यांमध्ये प्लेसमेंटची संधी निर्माण करून दिली आहे.
सध्या इंजिनिअरिंग कॉलेजमधील विद्यार्थ्यांची संख्या वाढत असूनही डीकेटीईमध्ये योजनाबद्ध परिश्रमाने उत्तम यश संपादन केले आहे. डीकेटीईचे गेल्या 3 तपाहून अधिक काळ टिकवून ठेवलेला शैक्षणिक गुणवत्ता, उत्तम नियोजन व अथक परिश्रम यामुळेच डीकेटीईचे विद्यार्थी महाराष्ट्रातच नव्हे तर देशात आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर उच्च पदावर कार्यरत आहेत. Trident, Ritter, Grasim, Arvind, Vardhman textile mills, Welspun India limited, Shahi exports, Raymonds, Reliance limited, Soktas, Dystar, Brinton carpets, Siyaram, Jai chemicals, Didecor अशा अनेक मल्टीनॅशनल कंपन्यांचा यात समावेश आहे. या व्यतिरिक्त आंतरराष्ट्रीय प्लेसमेंटमध्येही डीकेटीईने आघाडी घेतली आहे. मस्ट कॉर्पोरेशन, नॉईज जीन्स इत्यादी आंतरराष्ट्रीय कंपन्यांचाही समावेश आहे. अमेरिका, रशिया, चीन, इटली, UK, check Republic, हाँगकाँग, बांगलादेश, जर्मनी, आफ्रिका असे जगाच्या चहू दिशामध्ये डीकेटीईचे विद्यार्थी CEO, director, manager अशा उच्च पदावर विविध उद्योग संस्थांमधून सध्या इचलकरंजीचे नाव लौकिक करीत आहेत. नुकताच कॉन्फेडरेशन ऑफ एज्युकेशन एक्सलन्स व इकॉन्स यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित Education Convention and Excellence Award 2017 या कार्यक्रमात डीकेटीईला महाएस्ट पॅकेज फॉर प्लेसमेंटसाठी पुरस्कार मिळाला आहे. शैक्षणिक क्षेत्रात नावलौकिक असलेल्या डीकेटीई सोसायटीचे टेक्स्टाईल अँड इंजिनिअरिंग इन्स्टिट्यूटच्या विद्यार्थ्यांच्या कॅम्पस इंटरव्ह्यू प्लेसमेंटची भरारी यंदाही अग्रस्थानी राहिली आहे.